नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आले पिकामध्ये किंवा हळद पिकामध्ये दोन्ही पिकामध्ये तुम्हाला सध्या मर रोगाचा प्रादुर्भाव, जसं की तुम्ही बघताय, तुमच्याही आले पिकामध्ये जर असे अद्रक पिवळे होत असेल किंवा सडवं लागत असेल तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर बघू शकताय हे 200 लिटर पाणी आहे, याच्यामध्ये आपण 2 किलो गूळ टाकलेला आहे. 2 किलो गूळ टाकून याला व्यवस्थित त्याचं पाणी करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 1 लिटर औषध जे बायो रूट गार्ड म्हणून आहे, आपलं प्रोडक्ट आहे, हे जर तुम्ही 1 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये जर टाकून असं बनवून घेतलं, 4 दिवस ढवळायचं आहे, चौथ्या दिवशी त्याच्यामध्ये मायक्रोरायझा वापरायचा आणि मायक्रोरायझा वापरल्यानंतर डायरेक्ट ड्रिचिंग किंवा आळवणी केल्यानंतर तुम्हाला एकदम भयानक रिझल्ट भेटेल. म्हणजे तुमची लागलेली सडलेली अद्रक जी आहे लागते ते थांबेल, पुन्हा भविष्यात लागणार नाही. तुम्ही जर हे 3 वेळेस ड्रिचिंग केले हे औषध बनवून तर तुम्हाला भविष्यात हळद आणि अद्रकमध्ये जे जमिनीतून येणारे बुरशीजन्य रोग आहे त्याचा अटकाव होईल आणि चांगला रिझल्ट मिळेल. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी पिकामध्ये असो किंवा आले पिकामध्ये असो, अद्रक पिकामध्ये तुम्हाला त्याची क्वालिटी पण चांगली सुधारेल, म्हणजे तुमच्या खर्चात बचत होईल. कारण तुम्हाला वारंवार फवारण्या करून तुम्ही जर थकला असेल किंवा आळवण्या करून थकला असेल केमिकल बुरशीनाशक वापरू वापरू, तर तुम्हाला हे अगदी एकदा तरी वापरायला हवं आहे. हे बायो रूट गार्ड हे औषध जैविक असून हे आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर पोस्टाने कुरिअरने पाठवल्या जाईल. किंमत फक्त 500 रुपये. जे शेतकरी इच्छुक असाल त्यांनी व्हॉट्सअपवरती फक्त मेसेज करायचा आहे आणि जे गरजू शेतकरी असाल त्यांनीच कॉल करा. उगाच टाईम तुमचाही आणि आमचाही टाईम वेस्ट करू नका, कृपया करून हा जोडून विनंती आहे शेतकरी मित्रांना. जे शेतकरी खरंच त्रस्त आहे की मार्केटमधील भरपूर औषध सोडून त्यांना रिझल्ट मिळालेला नसेल तर त्यांनी हे औषध एकदा वापरून बघावं. आणि चॅनलवरती नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन पोस्ट, नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहे, ते जे की तुमच्या शेतीच्या खर्चामध्ये आपण कमी खर्चात तुम्हाला रिझल्ट कसे मिळतील याबाबत आपण सांगत असतो. तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. धन्यवाद.